नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर. आणि आज आपण बोलणार आहोत की तुमच्या गाईचे जे शेण आहेत ते पातळ येत असेल किंवा तुमच्या गाईला खूप जास्त प्रमाणात जुलाब झालेले असेल, अक्षरशः एखाद्या वेळेस तुमची गाय आहे ती अगदी पाण्यावानी अशी जुलाब करत असते, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या गाईवर कशा पद्धतीने उपचार करू शकतात याबद्दल मी आज बोलणार आहे. म्हणजे तुमच्या गाईचे शेण जर पातळ येत असेल किंवा ती खूप जास्त प्रमाणात जुलाब जर करत असेल तर अर्थातच तिचे दूध जे आहे ते पण कमी होते आणि तिचा जो तिची जी बॉडी आहे ती पण अगदी खालावली जाते, म्हणजे तिची तब्येत पण खूप अशी जाम होते आणि ती जे तिचा चारा पण आहे तो चारा पण असा मन लावून खात नाही, कारण तिला जुलाब होत असतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या गाईमध्ये कशा पद्धतीनं उपचार करू शकतात याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, अतिशय सुंदर अशी माहिती देत आहेत मी. आणि त्यापूर्वी माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन जे व्हिडिओ आहेत मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. आणि अर्थातच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला जे माझे नवनवीन व्हिडिओ आहेत ते बघायला भेटणार आहेत. तर चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला, आपल्या विषयाला सुरुवात करूयात.
तर गाई अगदी पाण्यासारखे पातळ असे शेण टाकत आहेत, तर तुम्ही त्यासाठी काय उपाय करू शकता? तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही हे बघायचं आहे की तुमच्या गायींनी 2 दिवस अगोदर, म्हणजे जेव्हा तिला पातळची शेण टाकत आहेत त्याच्या 2 दिवस अगोदर तुम्ही तिला कशा पद्धतीचा जो खुराक आहे तो देत आहेत किंवा तिच्या खुराकामध्ये किंवा चाऱ्यामध्ये काही बदल केले आहेत का? कारण की काही वेळेस काय होतं, आपण त्यांच्या चाऱ्यामध्ये बदल जरी केलेत ना तरी त्या पातळ अशा शेण टाकतात. आणि किंवा एखाद्या वेळेस तुमच्या गायीनं जास्त प्रमाणात चारा खाल्लेला असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा ज्या गायी आहेत त्या पातळ पाण्यावानी शेण टाकतात. आणि समजा एखाद्या वेळेस तुमच्या चाऱ्याला, हे बघा तुम्ही कुटी करून ठेवता, तिथे जर खाली जागा ओलसर असेल तर त्या जो चारा आहे तो चारा बुरशीयुक्त जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा, म्हणजे तुमच्या गायीनी बुरशीयुक्त चारा खाल्ला असेल तर तुमची गाय जी आहे ती पातळ शेण टाकते. तर काय होतं ह्या परिस्थितीमध्ये तुमची जी गाय आहे ती 2 दिवस पातळ शेण टाकते आणि नंतर तिसऱ्या दिवशी आपोआपच शेण हे घट्ट येण्यास सुरुवात होते. पण तिला जर जास्तच प्रॉब्लेम होत असेल, म्हणजे 3-4 दिवस जरी झाले तरी ती पातळ शेण टाकतच आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिला काय केलं पाहिजे, तर तुम्ही तिला एक हिमालया बत्तीसा ही जी स्टोअरमधून तुम्ही ही पावडर आणायची आहेत आणि ही पावडर तुम्ही तिला एक 50 ग्रॅम इतकी द्यायची आहेत. आणि हिमालया बत्तीसा ह्या पावडरने जर तिला फरक पडलाच नाही तर एक रुचामिक्स नावाची एक पावडर आहे, ती पण तुम्ही तुमच्या गाईला देऊ शकतात. आणि अगदी ह्या पावडर दिल्यामुळं तुमच्या गाईला नक्कीच जे शेण आहेत ते घट्ट येण्यास मदत होईल. तर दुसरा एक मी तुम्हाला एक दुसरं एक तुम्हाला पद्धत सांगत आहेत, पातळ शेण येत आहे त्याच्यामध्ये तर एक घरगुती उपाय आहे, तो पण तुम्ही करून बघा. घरगुती उपाय म्हणजे असा की तुम्ही तुमच्या गाईला आपले जे तांदूळ आहेत ते तांदूळ, आता गाईचं वजन 300, 350 किंवा 400 किलो असतं, तर तुम्ही तिच्या वजनानुसार तिला जे तांदूळ आहेत रोज एक टाईम सकाळ किंवा संध्याकाळ, तर तुम्ही तिला असे 2 किलो तांदूळ खायला द्यायचे आहेत लागोपाठ 3 ते 4 दिवस. आणि नक्कीच या घरगुती उपायानं सुद्धा तुमच्या गाईचे जे पातळ शेण येत आहेत ही समस्या दूर होण्यास मदत होईल. किंवा तुम्ही तुमच्या गाईला नेबलॉन, कारण की हा नेबलॉन खूपच पॉप्युलर ब्रँड आहे, खूप जुना आहे ही पावडर, तर तुम्ही नेबलॉन ही जी पावडर आहे ती तुमच्या गाईला 50 ग्रॅम इतकी देऊ शकता. जर तुमच्या हिमालया बत्तीसा आणि रुचा मॅक्सने फरक नाही पडला तर नेबलॉन ही पावडर तुम्ही तुमच्या गाईला देऊ शकता. अर्थात तिचे जे पातळ शेण येण्याची जी समस्या आहे ती दूर होणार आहेत. तर अशा पद्धतीने माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.